नमस्कार, राम राम. कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हा सगळ्यांचे आपल्या डेली व्लॉगमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि आहे बघा, सुरुवातीलाच तुम्हाला घरात एवढा सारा पसारा दिसत असेल. तुम्ही म्हणत असाल एवढा सारा पसारा कोण करतं, पण आम्ही करतो बरं का. कारण आता सकाळचे 11:30 वाजले आहेत, अजून माझा चहासुद्धा झालेला नाही आणि समोर एवढा मला सारा पसारा दिसत आहे. आता तुम्ही म्हणत असाल 11:30 वाजेपर्यंत तू केलं तरी काय? तर काल संध्याकाळीच ना मी इडलीसाठी डाळ तांदूळ वाटून ठेवले होते की सकाळी नाश्त्यासाठी इडली होईल म्हणून, परंतु ती तर मला लवकर खाणं शक्य झालं नाही. आणि त्यात रात्री मला खरंच खूप असं थकल्यागत आळसावल्यागत झालं होतं. तुम्हाला देखील असं कधी कधी जाणवत असेल ना, तसं मला देखील झालं होतं. म्हणून ठरवलं होतं की म्हणजे हा व्लॉग शनिवारचा आहे आणि म्हणजे गुरुला त्या दिवशी सुट्टी असते. मग ठरवलं होतं की आता गुरुला सुट्टी आहे तर जरा निवांत उठावं, मिस्टरांना म्हणावं की तुम्हीसुद्धा जरा लेट जावा म्हणून, उद्या मी काही लवकर उठणार नाही. आणि जसं आपण ठरवलेलं आदल्या दिवशी ठरवलं असेल ना, तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण करतो म्हणजे करतोच. त्यात रात्री कितीही लवकर झोपू द्या, सकाळी उठायचं प्रत्येकाच्या जीवावरच येतं. माझं देखील तसंच झालं होतं आणि आता ठरवलं होतं ना उशिरा उठायचं म्हणून मग लेटच उठले होते. मिस्टरांचा डब्बा वगैरे बनवून दिला आणि म्हटलं की आता स्वतःसाठी इडली वगैरे बनवून घ्यावी, परंतु त्या इडलीला खूपच लेट झाला. मध्येच एक अर्जंट फोन आला आणि समोरची व्यक्ती जर स्वतःचं काही म्हणजे दुःख व्यक्त करत असेल आपल्यासमोर तर आपण त्यांना म्हणजे मध्येच टाटा बाय बाय करणं बरोबर वाटत नाही ना. मग तसंच माझं देखील झालं. आता ऐकून तर घ्यावं लागत होतं, तरी ते बघत बघत मी बऱ्यापैकी काम करून घेतलं होतं. पण माझी आंघोळ झाली नव्हती आणि आंघोळ झाल्याशिवाय मला खरंच म्हणजे काहीच म्हणजे तोंडात घालू वाटत नाही. आता या माझ्या सकाळी उठून म्हणजे स्वयंपाकाच्या अगोदर आंघोळ करणे ह्या व्हिडिओला ना खूप तुम्ही वेगवेगळे रिस्पॉन्स दिलेत. काहींचे पॉझिटिव्ह कमेंट आलेत तर काहींचे निगेटिव्ह आलेत. त्याबद्दल सुद्धा मी एक स्पेशल व्हिडिओ तर बनवणार आहेच, पण त्यात आता थोडंसं सांगते. तर आंघोळ झाल्याशिवाय मला खरंच ते तोंडात एक घासही खावं म्हणजे घालू वाटत नाही. आणि माझी ती म्हणजे चांगली सवय म्हणा वाईट म्हणा काही म्हणा, परंतु आंघोळ करणे आणि देवपूजा करणे त्याशिवाय माझ्या तोंडात एक घाससुद्धा जात नाही, किती मग लेट होऊ द्या. आणि आज असंच माझ्यासोबतही झालं, 11:30 वाजून गेले तरी पण काहीच नव्हतं. आणि गुरुला ना मी सकाळीच म्हणजे 8:30 वाजता त्याचा नाश्ता वगैरे झाला होता तसा, कारण त्याचं मी अगोदर बघत असते. आणि ते झाल्यानंतर 11 वाजता मग जेव्हा इडली झाली तेव्हा म्हटलं की चला लेकरू खायला. तर त्याने नाश्ता कधी 8:30 वाजता केला आहे, 8:30 ते 11:30 या दरम्यान म्हणजे 3 तास तर झाले असतील. मग त्या मुलांना तेवढे 2-3 तासात भूक लागते, गुरुला देखील लागते. प्रत्येक म्हणजे आईला आपल्या लेकराचं माहिती असतं की त्याला किती वेळाने भूक लागते म्हणून. आणि मग तसं माझं देखील झालं होतं आणि मी त्याला खाखा करून म्हणजे बोलत होते, तर त्याचं फक्त TV लावून दे, TV लावून दे एवढंच चालू होतं. आणि अशा वेळेस ना खरंच मग खूप चीड येते आणि वैतागसुद्धा येतो की यांना खायचं सोडून म्हणजे ते टीव्हीचंच काय पडले, भूक लागली हे जाणवत नसेल का आपल्याला, किती चिडचिड होते भूक लागली म्हणून. परंतु यांचं असं काहीतरी होतं. आणि मांडणीवर मागाशी तुम्ही पसारा बघितला असेल, मला तो सुद्धा काढायचा होता आणि प्लस खायचं सुद्धा होतं. मग मी स्वतःसाठी इडली वगैरे बाजूला काढून घेतली आणि खायला घेतलं. म्हटलं सर्वात अगोदर ना खाऊन घ्यावं आणि मग काय असेल ते करत बसावं.
अशी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की कडापामध्ये किती जास्त म्हणजे राडा झालेला होता. माझं असं चाललेलं असतं की जे काही म्हणजे आता आम्ही थोड्या थोड्या वस्तू घरात आणत असतो, एकदम असं काही म्हणजे विकत आणत नाही. किराणा वगैरे भरायचं म्हटलं तरी एकदम किराणा भरत नाही आम्ही, थोड्या तर जे जशा लागतील तशा तर हळूहळू आणत असतो. त्यामुळे मला वाटतं की पैसेसुद्धा कमी जातात. कधी कधी आपण महिनाभराचं आणायचं म्हणून एकदमच खूप सारं आणून ठेवतो. अगोदर मी देखील तसे करायचे, पण तेव्हा खूपच बजेट व्हायचं. मग आता तसं करत नाही, जसं संपेल तसं हळूहळू आणत असतो. आणि मग ते आणून आणून ना असं म्हणजे आज घासू भरणे उद्या घासू भरणे असं झालं होतं. आणि मग त्यानंतर खूपच राडा कडापावर झालेला होता आणि काही भरण्या मी अगोदर घासून ठेवल्या होत्या, त्यामुळे एवढं देखील म्हणजे नव्हतं बरं काही झालं. पण मांडणीवरच्या व्यवस्थित होत्या, पण कडापावर खूपच म्हणजे राडा झालेला होता आणि तो मला नीट करायचा होता, कारण ते जर नसेल तर आपल्याला खरंच काहीच सुचत नाही. आणि मगाशी तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये पक्कड दिसत असेल तुम्हाला, ती पक्कड मी खूप वेळापासून शोधत होते आणि मला ती सापडतच नव्हती. असं माझ्यासोबत ना बऱ्याच वेळा होतं की जी काही म्हणजे असं वस्तू एखादी समोर असेल तरी मला पटकन सापडतच नाही. आणि असं काही राडा झालेला असेल तर अजूनच चिड होते की त्याच्यामुळेच आपल्याला सापडत नाही आहे की काही. नाश्ता करून झाल्यानंतर मी ते सर्व कडापावरील सामान बाजूला काढून घेतलं, भरण्या वगैरे खाली घेतल्या, त्यातलं सामान सगळं म्हणजे ओतून ठेवलं आणि सर्व भरण्या घासून ठेवल्या. आणि त्या वाळल्यानंतर परत मग हे आता भरायला घेतले. आता संध्याकाळचे 7 वाजलेत, परंतु बाहेरच्या व्ह्यूवरून तुम्हाला वाटते काही संध्याकाळचे 7 वाजलेत. खरंच आता वातावरण खूपच वेगळं आहे, त्यामुळे 7 वाजलेत तरी असं वाटतं की नाही अरे 10-11 वाजताच हे व्ह्यू आहे किंवा सकाळच्या किंवा दुपारचं असं काहीतरी, असं एवढं उजेड दिसत आहे बाहेर. तसं तर मी कडापाची डीप क्लिनिंग वगैरे करून घेतली होती, परंतु त्याचे व्हिडिओ वगैरे काही एवढे म्हणजे ते आपल्या व्हिडिओमध्ये ते घेतले नाहीत, कारण जर ते घेतलं असतं तर मग व्हिडिओ खूपच मोठा झाला असता. आणि या अगोदर मी क्लिनिंगचे भरपूर सारे व्हिडिओ टाकले आहेत, तुम्ही जर माझे पहिले व्हिडिओ पाहिले असतील तर तुम्हाला माहितीच असेल. म्हणून मग म्हटलं की जे काम आपल्याला आवडते ना तेच तुम्हाला पण दाखवावं. हे असं भरण्या म्हणजे भरण्या व्यवस्थित घासून नंतर वाळल्यानंतर परत त्या असं भरून ठेवायला ना, हे मला सर्वात जास्त आवडतं क्लिनिंगमध्ये ना, हे माझं सर्वात आवडीचं काम आहे. आणि असं संध्याकाळी किंवा असं निवांत बसून बाहेर पोर्चमध्ये बाहेरचं व्ह्यू मस्त व्ह्यू बघत बघत करायला तर अजून जास्त आवडतं. तुम्हाला यातलं म्हणजे साफसफाईमधलं कोणतं काम आवडतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. कारण ना आपण जेव्हा साफसफाई करायला काढतो ना तेव्हा मग एवढं वाटतं की अरे आता पूर्ण दिवस याच्यातच जाईल आणि खूप जीवावर येतं ते, परंतु काढावंच लागतं. परंतु त्यानंतर ना सर्व साफसफाई झाल्यानंतर जेव्हा हे सामान असं व्यवस्थित म्हणजे क्लीन झालेले डबे वगैरे आपले असतील आणि त्यामध्ये हे सामान भरून ठेवायचं असेल ना तेव्हा खूपच म्हणजे भारी वाटतं. दिवसभराचा थकवा दूर झाल्यागत वाटतो की आपण हे जे दिवसभर म्हणजे काही ना काही केलेलं आहे ना ते पूर्ण म्हणजे असं त्याचं फळ मिळाल्यागतच वाटतं ते.
हे सर्व पसारा काढण्यामागे कारण म्हणजे हे ज्वारीचं पीठ देखील संपलं होतं, मला तो देखील डबा घासायचा वाटलं होता. आणि मग म्हटलं की चला सर्वच म्हणजे भरण्या वगैरे घासून ह्या ज्या काही पिशव्या वगैरे पडलेल्या होत्या ते त्यातलं देखील सामान भरून घ्यावं. जास्त करून मी काय करते की जे किराणा म्हणजे जास्त एवढा लागत नाही, कधीतरी यूज होतो त्याच्या जास्त करून आणि पटकन संपून सुद्धा जातो ना, ते मी प्लास्टिकच्या पिशव्यांमध्येच भरून ठेवायचे आणि त्या पिशव्यांना अशा डब्यांमध्ये एकात एक ठेवून द्यायचे. आणि त्यामुळे काय व्हायचं की हे जास्त बाहेर असा पसारा जरी दिसत नसला तरी पण ते आयत्या वेळेला शोधायचं म्हटलं तर खूपच किचकट वाटायचं आणि तसंच ते शोधण्यासाठी वेळसुद्धा खूप जायचा. आणि त्यामुळे मग म्हटलं की आता हे सर्व अशा बरण्यांमध्ये ठेवावं म्हणजे ना वरती पण असं काही राडा दिसणार नाही किंवा आपल्याला पण जास्त शोधाशोध करावी लागणार नाही. बरण्यांमध्ये भरून ठेवलं तर पटकन सापडेल. माझ्याकडे बरण्या म्हणजे अशा काही खूपच आता मॉलमध्ये जसे कंटेनर वगैरे भेटतात विकत तर तसे नाही आहेत. मी जास्त करून ना दुकानातलेच भरणे आणत असते. काही 2-4 भरण्या सोडल्या तर सर्व ह्या माझ्या दुकानातले म्हणजे दुकानात आपण जे काही खायला घेतो चॉकलेट वगैरे त्याच्या रिकामे झालेल्या ज्या भरण्या असतात ना त्याच भरण्या मी वापरते जास्त करून. मॉलमध्ये मिळतात तसे घ्यायला तसं एवढाही काही प्रॉब्लेम नाही, हा आपण हळूहळू तसं घेऊ शकतो. परंतु ह्या दुकानातील सुद्धा खूपच भारी असतात, असे नसतं की त्यांचे वाईट असतात, परंतु फक्त ते कसं त्यांचा आकार काहींचा मोठा काहींचा छोटा असतो, त्यामुळे काही काही स्त्रियांना ते आवडत नाही. आणि मॉलमध्ये कसे एकाच आकाराचे आणि ते किचन पण व्यवस्थित दिसतं म्हणून आवडतं. पण सध्या तरी मी काही तेवढं घेत बसणार नाही, कारण आता सध्या तरी मला त्याची काही एवढी गरज वाटत नाही. जसं आहे तसं माझं किचन मला छान वाटतं. आणि हा मसाला आहे ना, हा आम्हाला गावाकडून आला आहे. गावाकडून आम्हाला जास्त काही नाही, पण मसाला खूप सारा येत असतो. आणि तशाच प्रकारे इथे देखील आला होता आणि तो अशा 2 पिशव्यांमध्ये पडला होता. आणि अगोदरच एक भरणी माझ्या म्हणजे मांडणीमध्ये असेल आणि ही सुद्धा एक म्हणजे अशी भरून ठेवली आहे. व अगोदर वाटलं होतं की तो संपल्यानंतर ते हा भरायला येईन, पण तो काही अजून संपतच नाही आहे. म्हणून म्हटलं किती दिवस ह्या पिशव्यांमध्ये असं भरून ठेवणार आहे, त्यामुळे मग तो देखील या भरणीमध्ये भरून घेतला. आणि अशा पद्धतीने हे सर्व सामान म्हणजे बरण्यांमध्ये भरून घ्यायचं काम मी पोर्चमध्येच बसून केलं, त्यामुळे किचनमध्ये सुद्धा माझा एवढा काही राडा झाला नाही. जे काय आहे ते पोर्चमध्येच झालं आणि मग तिथलं झाडून देखील व्यवस्थित घेता येतं. आणि पुसायचं वगैरे म्हटलं तरी उद्या पुसलं तरी चालतं. आणि मग इथे मी सर्व कांदे वगैरे जे होते तुम्ही अगोदर देखील व्हिडिओमध्ये पाहिले असेल, आता बऱ्यापैकी संपत आले आहेत, परंतु कांद्यांना थोडाफार हात तर लावावाच लागतो, नाहीतर ते सडतात बऱ्याच ठिकाणी, काही काही नासतात सुद्धा. आणि किंवा आता ह्या पावसाळ्याच्या दिवसात त्याच्यावर बुरशी चढते, म्हणून ते देखील व्यवस्थित त्याचे वरचे साल वगैरे काढून व्यवस्थित ठेवले. आणि इथे माझ्याकडे छोट्या पाट्या होत्या, एक स्टीलची आहे आणि एक दुसरी अशीच सासूबाईंनी केसावरती घेतलेली होती. या पाट्याचा उपयोग मला फळांसाठी होतो आणि खूप छान वाटतं अशांमध्ये म्हणजे थोडी थोडी फळे ठेवायला. सुरुवातीला पुढे ठेवलं होतं, पण आता कसं खूपच म्हणजे मनावर घेतलं आहे सिस्टमॅटिक ठेवायचं, म्हणून कुठे ना कुठे असं जुगाड करायचं चाललंय, जागा वगैरे करायची आणि ते छान दिसावं म्हणून. आणि हे बघा सकाळी अगोदर आपला कडापा कशा दिसत होत्या आणि आता क्लीन करून झाल्यानंतर तुम्हाला पुढे दिसतीलच की कशा व्यवस्थित आता दिसत आहेत. अगोदर सर्व पिशव्यांचा पसारा पडलेला होता आणि आता बरण्यांमध्ये खरंच खूपच छान वाटत आहे.
म्हणजे मी जे दिवसभर केलं ना त्याचं फळ मिळायला लागत आता मला वाटतं एवढं छान झालं आहे. आणि जास्तीत जास्त मी असंच ठेवण्याचा प्रयत्न करेल आणि तसं तसं केलं तर आपल्याला देखील बरं पडतं, राडा वाटत नाही आणि चिडचिड देखील होत नाही. तर कसा वाटला आजचा हा कडापाच्या डीप क्लिनिंगचा छोटासा व्लॉग ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला